आम्ही पूर्ण एक्सपर्ट्स 10 ते 15 त्यातल्यापैकी 5 मेंबर्स असतील ह्या फोरमचे आणि बाकीचे जे सगळे 10 आहेत ते chemical engineers, civil engineers, structural engineers, road experts, lawyers असे सगळे मिळून एक टीम बनवणार आहोत. कारण 32 तास पुणे मुंबई एक्सप्रेसवे जे सगळ्यात बिझिएस्ट रूट आहे ह्या देशात, तिथं 32 तास असं अडकणं आणि हजारो वाहनं, हजारो लोक, त्यांना पाणी नाही, बिस्किट नाही, त्यांना रेस्क्यू करायला कोणी नाही. देवेंद्र फडणवीस गव्हर्नमेंटनी पोस्टर ट्विट करायला सुरू केले, कसं बी ग्रेटफुल की नोबडी हॅज डाईड, आणि कोणीतरी हो हो आम्ही पाणी दिलं आणि त्याचे फोटो टाकतायत कुठले तरी आमदार, खासदार, म्हणजे जसं काही काही झालेलंच नाही, इतका तो सिरियस प्रकार होता.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Max Maharashtra मध्ये. 32 तासाहूनही मोठा झालेला ट्रॅफिक जॅम आणि त्याला जबाबदार कोण, असे अनंत प्रश्न आपण 3 फेब्रुवारी पासून कंटिन्युअस त्याचा फॉलोअप घेतो आहे. अर्थात या सगळ्या विषयावर जरी राजकीयरित्या स्टेटमेंट्स आलेले असले तरी अजूनही प्रशासनातील अनेक बाबी आणि त्रुटी यांच्या याच्यावर कोणीही बोललेलं नाहीये असं एकंदरीत दिसून येते. पण ही बाब पुन्हा होऊ नये यासाठी पुण्यामधील काही लोक एकत्र आली आणि त्यांनी एक फोरमची स्थापना केलेली आहे. काय आहे हा फोरम आणि कसा काम करणार आहे आणि का म्हणून या फोरमची स्थापना झाली आहे, या सगळ्यांचा धांडोळा आपण घेणार आहोत. आणि त्यासाठी मी आमंत्रित करते विनिता देशमुख, ज्येष्ठ पत्रकार यांना. विनिता मॅडम, स्वागत आहे तुमचं Max Maharashtra मध्ये. जसं मी म्हटलं की 3 फेब्रुवारी रोजी 32 तासापेक्षाहूनही जास्त मोठा ट्रॅफिक जाम झाला. आता यामध्ये गॅस गळती झाली हा एक भाग होता, पण त्या निमित्ताने अनेक प्रश्नांवर चर्चा तयार झाली आहे आणि अनेक प्रश्नही निर्माण झाली ज्याची उत्तरं आपल्याला आजही मिळालेली नाहीयेत. पण तुम्ही काही लोक एकत्र येऊन हा फोरम स्थापन करताय. काय आहे हा फोरम आणि याचे उद्दिष्ट नक्की काय आहे?
तर हा जेव्हा हाहाकार झाला, जे आम्ही ह्याला कॅटॅस्ट्रॉफी म्हणतो, कारण 32 तास पुणे मुंबई एक्सप्रेसवे जे सगळ्यात बिझिएस्ट रूट आहे ह्या देशात आणि जे दोन शहरामधून मध्ये जो जातो, म्हणजे between the two biggest cities Mumbai आणि पुणे, तिथं 32 तास असं अडकणं आणि हजारो वाहनं, हजारो लोक, त्यांना पाणी नाही, बिस्किट नाही, त्यांना रेस्क्यू करायला कोणी नाही. आणि इकडं मुंबईमध्ये डायरेक्टर जनरल पोलीस बसलेले आहेत, रायगडचे कलेक्टर आहेत, पुणे डिस्ट्रिक्ट कलेक्टर आहेत, आपले MSRDC आहे, हायवे पोलीस आहे, IRB आहे, आयडियल रोड बिल्डर्स जे ऑपरेशन आणि मेंटेनन्स करतं. इतके सगळे गव्हर्नमेंटचे आणि प्रायव्हेट ऑर्गनायझेशन असून सुद्धा इतके लाखो लोक का बळी पडले इतक्या त्रासाला? तर आम्हाला का सुचलं की ह्याला माफी मागण्याऐवजी देवेंद्र फडणवीस गव्हर्नमेंटनी पोस्टर ट्विट करायला सुरू केले की कसं बी ग्रेटफुल की नोबडी हॅज डाईड, आणि कोणीतरी हो हो आम्ही पाणी दिलं आणि त्याचे फोटो टाकतायत कुठले तरी आमदार, खासदार, म्हणजे जसं काही काही झालेलंच नाही. आणि तिथं त्यांचं Politics चाललंय की स्टेट Politics, जिल्हा परिषद Politics, हे ते, पण 32 तासात असं म्हणजे दुनियामध्ये असं झालेलं नसेल इतका तो सिरियस प्रकार होता. आणि मीन्स गॉड is great की नोबडी डाईड, कारण तो जो प्रोपीन गॅस होता तो जरी 2% बाहेर आला तरी सुद्धा there can be a catastrophe. तर त्यामुळे आम्ही म्हटलं की प्रशासनाने माफी मागण्याच्या ऐवजी emergency services, helpline numbers, social मीडियातर्फे awareness, entry बंद करणं लगेच, हे सगळं न करता नुसतं 32 तास तिथं ते म्हणजे ऑन लुकर्स म्हणून राहिले. मग आम्ही म्हटलं की जाऊ दे, त्यांचे तर सगळे Politics आहेत आणि हल्ली कोणी कोणा लोकांच्या बद्दल तर त्यांना काही सेन्सिटिव्हिटी नाहीये, तर आपण का नाही घ्यावं? आपण सगळे जे सिटीजन्स आहेत, आपण इतके नागरिक आहोत जे अडकले आहोत, आणि हा पहिला इन्स्टन्स नसणार आहे, सारखे होत जाणार आहेत. कारण केमिकल टँकर्स, बाकी सगळे मोठे मोठे कॉन्क्रीट मिक्सर्स, मोठ्या मोठ्या ट्रक्स सगळे सतत जात असतात आणि आपल्या गाडीच्या अगदी शेजारी, म्हणजे मी 2 महिन्यापूर्वी जेव्हा येत होते, माझी गाडी, नेक्स्ट गाडी ती सडनली पेट लागली त्याला. तर असे इन्सिडेंट्स होणारच आहेत. म्हणून आम्ही सगळे लॉयर्स, एन्व्हायरमेंटलिस्ट, आणखी एक्सपर्ट्स, कॉर्पोरेट लीडर्स सगळ्यांनी मिळून काल आम्ही मीटिंग घेतली आणि we have formed the Pune Mumbai Expressway Forum. तर हे फोरम काय करणार आहे? तर पहिल्यांदी आम्ही पूर्ण एक्सपर्ट्स 10 ते 15, त्यातल्यापैकी 5 मेंबर्स असतील ह्या फोरमचे आणि बाकीचे जे सगळे 10 आहेत ते chemical engineers, civil engineers, structural engineers, road experts, lawyers असे सगळे मिळून एक टीम बनवणार आहोत. आणि ही जी टीम आहे त्याला आम्ही नेमलंय की पीपल्स स्पेशल इन्व्हेस्टिगेटिव्ह टीम, म्हणजे पीपल्स SIT. आणि ह्या SITनी एका महिन्यात पूर्ण सोशल ऑडिट करणार आहेत की त्याची परिस्थिती काय आहे पुणे मुंबई एक्सप्रेसवेची, सगळे फॅक्टर्स घेऊन फक्त नुसतं किती व्हेकल्स जातात वगैरे नाही, पण पूर्णपणे तयारी काय आहे एमर्जन्सीची, एक्झिट लेन्स काय आहेत. आत्ता पण एक्झिट लेन्स होते, तिथं हेलिपॅड आहे पण तो धूळकात पडलेला आहे. तर हे सगळे फॅक्टर्स घेऊन म्हणून आम्ही एक कॉम्प्रिहेन्सिव्ह रिपोर्ट करून आम्ही चीफ सेक्रेटरीना देणार आहोत. कारण आता असं झाली आहे परिस्थिती की एक्सप्रेसवे आणि हायवे म्हणजेच नुसतं टोल कलेक्ट करा, आणि त्याच्यात इतकी भयानक बाब की लोक इतके अडकली आहेत तरी त्यांनी टोल घ्यायचं काही बंद नाही केलं आणि 48 तासात त्यांनी 10 कोटी कमवलेले आहेत. तर त्यांना ते मी असं अलेज करते की त्यांना ते जे सोर्स ऑफ इन्कम आहे ते डाऊन व्हायला नको म्हणून त्यांनी अजिबात काही एमर्जन्सी ऍक्शन घेतलेली नाही. तुम्ही सांगा की just it was a few things, entry बंद करणे व्हेकल्सची, that was the first thing, ते पण केलेलं नाही. आणखी VIP जेव्हा आले, 2-4 VIP, तेव्हा मात्र त्यांना रिव्हर्स करून त्यांना बाहेर घेण्यात आलं. मग आम्ही काय आहोत सगळे नागरिक, आम्ही सिटीजन्स आहोत. त्यामुळे पहिल्यांदा पूर्णपणे कॉम्प्रिहेन्सिव्ह रिपोर्ट चीफ सेक्रेटरीना देणार, कारण not chief मिनिस्टरना नाही, कारण की ब्युरोक्रेसी हॅज फेल्ड अस. म्हणजे इथं ह्याच्यात BPCL होतं, Raigad district collector, Pune district collector, highway police, DG police, Pune police, Mumbai police, इतके सगळे असून सुद्धा आम्ही we were like orphans. दुसरं आम्ही जे करणार आहोत की आम्हाला इतका त्रास झाला जे कोणी तिथं होतं, तर आम्ही त्यांना सांगतोय की अपील करतोय सगळ्या कम्युटर्सना त्या दिवशीचे म्हणजे 3 फेब्रुवारी आणि 4 फेब्रुवारी की त्यांनी EFIR करावा. म्हणजे लोक घाबरतात पोलीस स्टेशनमध्ये जाऊन FIR करायला, त्यामुळे आता EFIR ची सोय आहे. त्यामुळे आम्ही पूर्ण ते फॉर्म केलंय, फॉर्मॅट केलंय की कसं तुम्ही EFIR करू शकता घरी बसल्या बसल्या, आणि मग ते EFIR घेऊन आम्ही पुढचं ऍक्शन घेणार आहोत. तिसरी गोष्ट म्हणजे आम्ही ह्या ट्युजडे पर्यंत आम्ही एक पत्र लिहित आहोत to the chief secretary, sorry, to the chief minister की कुठल्या कुठल्या ऑफिसर्सनी डेरेलेक्शन ऑफ ड्युटी दाखवली पूर्णपणे, म्हणजे ज्युनियर पासून सिनियर पर्यंत कोणीही दाद दिलेली नाही, आणि सगळं त्याचं पूर्ण वर्णन करून आम्ही ते पत्र सिग्नेटरी करून पाठवणार आहोत. अँड we R demanding की हे सगळे officers should be booked, should be suspended or severe action घ्यायला पाहिजे.
तर ह्या मेनली तीन गोष्टी आहेत जे आम्ही करणार आहोत. आणि चौथं आम्ही करणार आहोत की कम्युटर्स जे अडकलेले आहेत ते त्यांना त्या दिवशीचा टोल परत द्यायला पाहिजे स्टेट गव्हर्नमेंटनी, जे आम्ही त्या पत्रात लिहिणार आहोत आणि अपील करणार आहोत. तर ह्याच्यासाठी आम्ही ऍक्शन ग्रुप तयार केलेला आहे.
अगदी खरं तर हा हायवे अशा पद्धतीचा आहे की जिथे तुम्ही मोठा स्पीड घेतला, जास्त स्पीड घेतला की तुम्हाला दंड वसूल केला जातो. टोल हा कित्येक वर्षापासून या सगळ्या विषयांवर तर टोल, हायवेच्या टोल विषयी चर्चा चालू आहे. तिथे पैसे वसूल केले जातात, पण जेव्हा अशा पद्धतीचा मनस्ताप नागरिकांना होतो तिथे मात्र नुकसान भरपाई देणार की नाही याच्यावर अजूनही चर्चा बिलकुलच झालेली नाहीये. त्यामुळे या फोरमच्या मार्फत कदाचित ही चर्चा ओपन होऊ शकते अशी आपण आशा व्यक्त करूया. या सगळ्या घटनेतनं एक महत्वाची बाब आपण विसरलेलो आहोत आणि ती म्हणजे की या घटनेवर खरं तर कारवाई व्हायला पाहिजे, पण कारवाई कुणाला वर व्हायला पाहिजे हे जर आपण पाहिलं तर आपल्या एक गोष्ट लक्षात येते की ज्या पद्धतीची तक्रार पोलिसांमध्ये नोंदवली गेलेली आहे, म्हणजे FIR जो नोंदवला गेला आहे तो अतिशय असं म्हणता येईल की आधीच निकाल ज्याचा दिला गेलेला आहे अशा पद्धतीची FIR नोंद केली गेलेली आहे. त्याच्यात असं म्हटलेलं आहे की सदरचा अपघात हा चालक रतन सिंग उदय नारायण सिंग याने त्याच्या ताब्यातील टँकर हैगईने अविचाराने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून धोकादायकरित्या वेगाने चालवल्याने त्याच टँकरच्या वेगावरचं नियंत्रण न राहिल्याने सदर घटना घडलेली आहे आणि त्यामुळे जीवितास धोका निर्माण झाल्याने व अपघातात स्वतःच झालेल्या दुखापतीस कारणीभूत झाल्याने टँकर चालक रतन सिंग विरुद्ध तक्रार नोंदवण्यात येणार आहे. खरं तर कुठल्याही प्रकारची FIR जेव्हा नोंदवली जाते तेव्हा इतकी इन डिटेल ती नोंदवली जाते का हे काम करणाऱ्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण इथे मात्र ती खरोखरीच डिटेलमध्ये नोंदवली गेली आहे आणि याच्यावरूनच आपल्या लक्षात येतं की या नोंदणीमध्ये मुळात दोषी कोण आहे, तर दोषी चालकाला ठरवून इथे रिकामं केलं गेलेलं आहे. अर्थात ते दोषी आहेत की नाही याविषयी आपण नंतर चर्चा करू, पण पुढे या तक्रारीत म्हटलंय की अशा पद्धतीच्या अपघाताची कारणं आणि दोषी असलेला माणूस हे FIR मध्ये सांगितलं गेलेलं आहे. आता या पद्धतीची FIR नोंदवणं हे खरं तर योग्य आहे का यावरही चर्चा व्हायला हवी, कारण यामध्ये कुठली कुठली खाती ही जी इन्व्हॉल्ड आहेत तेही जरा एकदा पाहून घ्या. Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच MSRDC, त्याबरोबरीनं महामार्ग वाहतूक पोलीस, अग्निशामक दल, राज्य आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा अर्थात NDRF, जिल्हाधिकारी आणि राज्य सरकार या सगळ्या यंत्रणा ज्या आहेत याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे. या बरोबरीनं वाहतूक नियंत्रण, धोकादायक गॅस गळती करण्यात ज्यांनी सहकार्य केलं, बचाव कार्य केलं, अर्थात तेही त्या बरोबरीनं ज्यांनी टोल घेतला ते IRB, या पद्धतीनं ही सगळी यंत्रणा जी आहे, प्रशासनाची यंत्रणा जी आहे, इतक्या सगळ्या यंत्रणा इन्व्हॉल्ड असताना, एकत्रित असताना पोलीस तक्रारीमध्ये केवळ टँकर चालकाच्या विरोधात ही तक्रार नोंदवली गेलेली आहे. विनिताताई, तुम्हाला काय वाटतं, हे सगळं खरंच एवढं सहज सोपं आहे का?
नाही, हे तर भयानक आहे. कारण ती जी टँकर आहे ती कोचीपासून सुरतला जात होती. त्यामुळे तुम्ही इमॅजिन करा की त्याचं डिस्टन्स किती मोठं होतं. तर BPCL जी कंपनी आहे ती पण त्याच्यात इन्व्हॉल्ड आहे. म्हणजे त्यांच्यावर FIR पण लॉन्च करायला पाहिजे, कारण ते आपल्याला माहिती असायला पाहिजे का हा एकच ड्रायव्हर ड्राईव्ह करत होता का. दुसरं, एक्सपर्ट्स काय म्हणतात की जेव्हा ओव्हरलोडिंग होतं तेव्हा ड्रायव्हर इतक्या मोठ्या हा टँकरचा तो ब्रेक लावू शकत नाही. तर त्यामुळे ब्रेक लावू शकत नाही, तर एकदम टर्निंग किंवा काय आलं की ती उलटी होऊन जाते. तर ड्रायव्हर्स चेंज केले होते का? बरोबर सगळं एमर्जन्सी इक्विपमेंट्स त्याच्यात असायला पाहिजे ह्या सगळ्या व्हेरी हायली इन्फ्लेमेबल व्हेकल्समध्ये, ते सगळं होतं का? ती टीम कधी आली लगेच, ते सगळं होतं का? हे सगळं जे आहे ते ह्या कंपनीवर पण मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की ते कुठले टाईप ऑफ ड्रायव्हर्स, किती ड्रायव्हर्स त्यांना अनिद्रा ठेवतात, ओव्हरलोडिंग करतात, त्याचं काय? तर तो बिचारा ड्रायव्हर तो नोकरी करतोय, तर त्यांनी he can be the person for an accident, परंतु ऍक्सिडेंट का घडला आणि ऍक्सिडेंट नंतर हा केऑस का झाला? सगळं तुम्ही जे मेन्शन केले डिपार्टमेंट्स अगदी बरोबर आहे की moral responsibility, legal responsibility आणि पब्लिक रिस्पॉन्सिबिलिटी ह्या सगळ्या डिपार्टमेंट्सनी, स्टेट गव्हर्नमेंटनी घेतलीच पाहिजे. का नाही डीजी पोलीस पळत आले? आणि जे सगळे म्हणजे ट्विट आलं होतं की पुण्याचे कोणतरी मोठे इंडस्ट्रियलिस्ट त्यांनी हेलिकॉप्टर बोलवलं आणि ते निघून गेले. हेलिकॉप्टर का नाही बोलू शकले?
आणि सामान्य लोकांसाठी ते का नाही?
लोकांना बाहेर बस.
पुन्हा तो प्रश्न आहे की मग ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या प्रत्येक माणसाला तिथनं रिकामं का केलं गेलं नाही?
हो.
फक्त व्हीआयपीजला ही स्पेशल ट्रीटमेंट का असावी?
का असावी? आणि आता तर टेक्नॉलॉजी आहे, असं नाही की कुठं जंगलात झालं हे. सोशल मीडियावर जरी सांगितलं असतं, रेडिओ इतके रेडिओ प्रायव्हेट रेडिओ स्टेशन्स आहेत त्याच्यावर सांगितलं असतं, एक साईन बोर्ड लावला असता, entry of the Pune and Mumbai expressway, WhatsApp groups through पोलिसांनी कळवू शकत होते. पण सगळे हल्ली ते धुंदीत आहेत. ते नुसतं आपलं कसं आपण राज्य करू, कसं वोट्सला पैसे टाकू, कसं लोकांना विकत घेऊ, कसं वोट चोरी करू, कसं नुसतं हाजी हाजी करू सगळ्यात मोठ्या लिडरशिपला, ह्याच्यातच त्यांचं सध्या त्यांचं लोकांशी कनेक्टच गेलंय. आणि इतकं कनेक्ट गेलंय की भयानक आहे. कारण त्याच्यानंतर पण 2-3 दिवस आणि जे तिथून आले, मला सांगितलं त्यांनी की 100 गाड्या ब्रेकडाऊन झाल्या होत्या. आणि दुसऱ्या आता काल पण एक 30-40 गाड्या ब्रेकडाऊन झाल्या होत्या. कारण ते जे स्लोप आहे, means the licence given to the drivers, the condition of the maintenance of the vehicles, ह्याच्या बाबतीत कोणी बोलतच नाहीये. आणि उद्या आणखी काय झालं म्हणजे होणारच आहे, तेव्हा तुम्ही आता तरी डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन आता ते उघडून सांगतील आम्ही असं करणार तसं करणार. आणि डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन नेहमी डिझास्टर नंतर का होतो? जे मोठे म्हणतात तुम्ही ट्रिलियन इकॉनॉमी हे ते, तुमचा देश इतका महाग्रेट आहे, तर सगळ्या मोठ्या आणि छोट्या देशामध्ये पण डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन हा रोज त्याच्याकडे बघितलं जातं. पण इथं एक डिझास्टर आलं आणि त्याच्यानंतर तुम्ही ट्विट करता की देवभाऊ किती चांगलं केलं, कोणी मेलं नाही, ते you should be happy, आम्ही पाणी दिलं, आम्ही हे दिलं. आणि इतके सारे कॉर्पोरेटर्स पुणे आणि मुंबईचे आता निवडून आले, ते काय करत होते? ते जर ते म्हणतील ओ आमचा रिस्पॉन्सिबिलिटी नाही, मग कुणाचं आहे? जेव्हा नॅशनल इमर्जन्सी असतं तेव्हा सगळ्यांची रिस्पॉन्सिबिलिटी असते. आणि मुख्य म्हणजे जे पॉलिटिकल पार्टीज आहेत, ते रुलिंग पार्टीज असो बाकीचे पार्टीज असो, त्यांचं फर्स्ट कर्तव्य आहे की you should rush for that emergency. काही नाही झालं, फक्त VIP ना नेलं तिकडं आणि बस खतम झालं. हे म्हणजे इतकं असं राग येण्याचं प्रकरण आहे. आणि आता लोक ऐकणार पण नाहीत. आता बिचारे ते टॉलरेट करतायत. तुम्ही टोल टॅक्स कधी 216 पासून बंद करायला पाहिजे होतं. तुम्ही ॲज it is आता 226 आहे, 2026 आहे आणि तुम्ही कंटिन्यू करताय. म्हणजे काय तुम्ही कंटिन्यू करताय, ठीक आहे, तर तुम्ही आम्हाला हे द्या, सर्व्हिसेस द्या. सर्व्हिस लेन आहे का तिथं? एमर्जन्सी एक्झिट्स करा. तिथं कुठली ती मोठी लिंक, आता नवीन जी लिंक लाईन आली आहे तिथं कोणी नेता नाहीये इनॉग्रेशन साठी. तर मला असं कळलं की it is ready. तर if it is ready, त्या दिवशी जेव्हा इतके thousands of people were suffering, ते उघडी का नाही केली? नाही, कारण तो कोणतरी एक मिनिस्टर येईल, मग सांगेल की आमची पार्टी कशी काय लोकांच्यासाठी करते. असं सगळं नुसतं स्टेज अप चाललंय आणि सोशल मीडिया म्हणून स्वतःचीच पाठ, पॅटिंग your own back, असं सगळं झालंय. आणि सगळी जी नियत आहे त्यांची, जी त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, जे ते अकाउंटेबल आहेत, त्याच्याबद्दल ते कम्प्लिटली विसरलेत. आणि हे एक मोठा धोकादायक आहे. कारण आज पण एक्सप्रेस वे आपण म्हणतो कधी चला 2 तास उशीर झालो, 3 तास उशीर झालं, पण त्या ऍक्सिडेंट नंतर तर 7-7 तास, 8-8 तास लागतायत. त्याचं काय म्हणावं? काय नितीन गडकरींनी तर एक स्टेटमेंट दिलं नाही, नाहीतर ते सगळे इंटरनॅशनल बोलतात. देवेंद्र फडणवीस, Eknath Shinde सगळे होते कुठं? म्हणजे जेव्हा आपत्ती येते आमच्यासाठी कोणी नाही, आणि जेव्हा आपत्ती नसते.
खरं तर आपत्ती झाल्याच्या नंतर अगदी उशिरानं या सगळ्यांची स्टेटमेंट आलेली आपल्याला दिसत आहेत, पण ही स्टेटमेंट येण्याच्या आधी मुळात प्रशासकीय व्यवस्था ज्यांची ही जबाबदारी आहे ती तिथे का नव्हती? केवळ ट्रॅफिक पोलिसांवर या सगळ्या गोष्टी सोडून हे सगळे रिकामे झाले.
हो.
आपत्ती व्यवस्थापनाला तिथे ऑन the spot कुठलेही अधिकारी म्हणा किंवा या प्रशासकीय यंत्रणेमधले अधिकारी तिथे उपस्थित नव्हते. हा एक खूप मोठा विषय. आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे की जेव्हा ही घटना झाली तेव्हा दोन्हीकडचं ट्रॅफिक हे थांबवता आलं असतं, सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना अवेअर करता आलं असतं.
हो.
जीपीएस वर जेव्हा पाहिलं जात होतं तेव्हा 1 तास उशीर असं खरं तर जीपीएस वर दाखवलं जात होतं, पण एकदा तुम्ही त्या ट्रॅफिकमध्ये एंट्री केली की तुम्ही 10-10 तास तिथे अडकलेले असंख्य लोक आपल्याला दिसून येतात. त्यामुळे 2 दिवसामध्ये लोकांचे प्रचंड हाल झाले. या हाल होणाऱ्या लोकांना आता शासन नुकसान भरपाई देणार आहे का? या झालेली घटनेची जबाबदारी ही प्रशासकीय यंत्रणा करणार आहे का? आणि दुसरा एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न विनिताताई, की आता लोकांना याबद्दल नुकसान भरपाई मिळू शकते का? मिळू शकत असेल तर कशी?
म्हणून आम्ही जे पुणे मुंबई एक्सप्रेस फोरम, त्याच्यात आसिम सरोडे लॉयर आहेत आणि बाकी पण एक्सपर्ट्स आहेत, त्यामुळे आम्ही मिळून law, what does the law say, त्याच्याप्रमाणे आम्ही त्याचं नोट करून लोकांना सांगू की कसं तुम्ही भरपाई, the compensation कसं तुम्हाला मिळू शकेल. इनफॅक्ट मला असं म्हणायचंय की आता तुम्ही 10 कोटी रुपये कमवले ना, तर देवेंद्र फडणवीसनी स्वतः सुओ मोटू, नितीन गडकरींनी सुओ मोटू सांगायला पाहिजे की ह्या 2 दिवसात ज्यांनी ज्यांनी टोल भरलेला आहे आम्ही ते रिफंड करू. You can put it back in your, म्हणजे I don't know the technicalities, परंतु कदाचित तुमच्या फास्टॅग मध्ये किंवा अकाउंटमध्ये काही नाही, पण त्यांनी स्वतः करायला पाहिजे. This is the least they can do. आणि फॉरेन कंट्रीजमध्ये असलं तर what about the mental harassment, physical harassment, ते सगळं मिळून ऍक्च्युली प्रत्येकाला 1-1, 2-2 लाख द्यायला पाहिजेत. परंतु ऍटलिस्ट ते टोल माफी जरी स्टेट गव्हर्नमेंट मधून आली तर it will be a good thing. नाहीतर आमचं फोरम आहेच आणि आम्ही नंतर 2-3 दिवसांनी we will announce की कुठल्या लॉ खाली तुम्ही हे कॉम्पन्सेशन मागू शकता. आणि अनदर थिंग, मला एक गोष्ट सांगायची आहे की हा, तर आता काय होतं की मी जेव्हा ट्विट सोशल मीडिया वगैरे टाकलं ह्या मीटिंगसाठी, खूप लाईक्स आले, 4000च्या वरती वगैरे लाईक्स आले, परंतु ऍक्च्युली लोक येत नाही त्या मीटिंगला, ते घाबरतात.
अगदीच खरं तर हा विनीता.
तर असं झालंय की जे सगळे मंत्री संत्री कॉर्पोरेटर्स MLAs आहेत त्यांचं एक चांगलं युनायटेड बॉन्ड झालंय आणि आम्ही जे नागरिक आहोत ते सगळे विखरलेले आहोत, घाबरलेले आहोत. घाबरायचा काही प्रश्नच नाहीये. You should ask for your justice आणि we as a group we will are there to be with you. त्यामुळे <coughs> प्रत्येक नागरिकांनी पुढे यायला पाहिजे. म्हणजे हजारो आले मगच ते गव्हर्नमेंट जागं होईल.
अगदीच, कारण शासनावर प्रेशर तयार करणं हे खरं तर आवश्यक आहे. याचं कारण असं आहे की तुम्ही जितके शांत राहाल तितक्या ह्या घटना वाढत जाणार आहे आणि ह्या वाढत जाणाऱ्या घटनांचा अल्टिमेटली नुकसान जर कुणाला होणार असेल तर नागरिक म्हणून आपल्याला होणार आहे. दोन अतिशय महत्वाच्या आर्थिक समजली जाणारी ही जी शहरं आहेत यांना जोडणारा हा नॅशनल हायवे, म्हणजे तो साधा सुद्धा रस्ता नाहीये की जो फक्त कलेक्टरच्या अंडर येतो, तर हा नॅशनल हायवे असं असताना हा डिझास्टर नॅशनल डिझास्टर असू शकतो. याच्यावर कुठल्याही यंत्रणेने नोंद का घेतली नाही?
याचं कारण एकच आहे की जर जीवितहानी झाली असती तर तो डिझास्टर ठरला असता का? पण या ट्रॅफिकमध्ये जो लोकांना त्रास झाला, ह्या त्रासाला मात्र कोणीही डिझास्टर समजत नाहीये. त्यामुळे प्रशासन आणि शासन हे दोघेही नागरिकांबद्दल सेन्सिटिव्ह आहेत का? तितकं त्यांना नागरिकांना होणाऱ्या त्रासाची दखल घ्यावीशी वाटते का? तर या घटनेवरून आपल्या लक्षात येत आहे की असं काही होताना आपल्याला दिसत नाहीये. मग असं असताना केवळ टोल भरण्यापुरते नागरिक आहेत का? शासनाची आणि प्रशासनाची यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी नक्की कोण घेणार आहे? असं झालं नाही कुठली दुर्दैवी घटना हे अतिशय उत्तमच आहे, पण ते झाल्यानंतर काहीतरी करण्याआधी या मानसिक त्रासातून आता लोकांना तुम्ही कसं वाचवणार आहात याचं काही सिस्टीम तयार आहे की नाहीये हेही तुम्ही विचारायला हवं. आणि Max Maharashtra ने हा प्रश्न सुरुवात जी आहे ती मांडायला सुरुवात केल्यानंतर माध्यमांमध्ये मग ह्या प्रश्नाची चर्चा झाली आणि त्यानंतर राजकीय नेत्यांनी याबद्दल वाच्यता केली. मग अशा वेळेला राजकीय नेत्यांना अशा पद्धतीच्या डिझास्टरची माहिती दिली गेली नाही का, किंवा याची दखल ही प्रशासकीय यंत्रणेला का घ्यावीशी वाटली नाही, हा एक अत्यंत मोठा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपण शोधणं आवश्यक आहे. कारण जर असं नाही झालं तर आपला मृत्यू आपणच विकत घेणार आहोत आणि आपला मृत्यू किती स्वस्त आहे हे आता तुम्ही पाहिलंच असेल. विनिताताई, तुम्ही या फोरमच्या माध्यमातून अनेक प्रश्न जे आहे ते या घटनेपुरते या फोरममध्ये मर्यादित राहणार आहे की याच्या पुढेही फोरम कार्यरत राहणार आहे?
तर आमचं दोन शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म प्लॅन्स आहेत. हे अतिशय म्हणजे कॅटॅस्ट्रॉफिक प्रपोर्शनचा इन्सिडेंट असल्यामुळे पहिल्यांदा आम्ही शॉर्ट टर्म ह्याच्यावर लक्ष ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर समृद्धी एक्सप्रेस पण ते पण it is like a <clears throat> disaster किंवा बाकीचे जे मोठे मोठे हायवेज आहेत ते घेणार आहोत, मात्र ते लॉंग टर्मला घेणार आहोत. आणि त्या लॉंग टर्म मध्ये पण बाकी सगळे जे जे कॅरेक्टरिस्टिक्स त्या हायवे सेफ्टीसाठी असतील त्याच्याबद्दल आम्ही सिटीजन चार्टर पण करणार आहोत, पण ते मी नंतर बोलेन. आत्ताच्या क्षणी हा जो पुणे मुंबई एक्सप्रेसवे आहे तो 32 तासानंतर सुद्धा 2, 4, 5 दिवस असाच चोकटाप राहिला होता. तर त्यामुळे माझी अपेक्षा आहे की खूप नागरिक जोडतील आणि आपण पॉवरफुल नागरिक फोरम म्हणून आम्ही स्टेट गव्हर्नमेंटवर प्रेशर देऊ शकू.
या फोरमला जर जॉईन व्हायचं असेल तर प्रेक्षकांनी काय करायला हवं?
तर प्रेक्षकांनी फक्त व्हॉट्सअप, हा व्हॉट्सअप नंबर आहे 955 2 955 2828009.
या नंबरवर मला असं वाटतं अधिकाधिक नागरिकांनी मेसेज करावा आणि या फोरमला जॉईन व्हावं, कारण आपले रस्ते हे केवळ नुसते रस्ते म्हणजे वाहतुकीचे नाहीये, तर ते सुरक्षित रस्तेही असायला हवेत.
हो.
ही जबाबदारी खरं तर शासनाची आहे आणि प्रशासनाची आहे, पण ही जबाबदारी जर प्रशासन घेत नसेल.
आम्ही जस्ट रिपीट करते तो नंबर 9552828009. तर हे आमचं व्हॉट्सॲप ग्रुप आहे.
अगदी
कॉल करू शकता मला पर्सनली, जॉईन करू शकता and we will take the movement forward.
अगदीच ही आवश्यक आहे, कारण जसं मी म्हटलं की रस्ते हे फक्त दोन शहरांना जोडणारी जागा नाहीये, तर तो अनेक विकासाचा मार्ग जो आहे तो या थ्रू जातो, पण तो सुरक्षित असायला हवा. ही प्राथमिक जबाबदारी ही शासन आणि प्रशासनाची आहे. पण जर प्रशासन आपली जबाबदारी घेत नसेल तर त्यांना प्रश्न विचारण्याची जबाबदारी ही नागरिकांची आहे. नागरिकांनीही केवळ शांत बसून तेवढ्यापुरतं तो प्रश्न सोडवण्यापेक्षा लॉंग टर्म मध्ये हा प्रश्न कसा सोडवता येईल आणि रस्ते अधिकाधिक कसे सुरक्षित होतील याकडे लक्ष देण्याची ही नागरिकांची जबाबदारी आहे आणि त्यांनी ती विसरता कामा नये. मुंबई पुणे हायवेवर मला असं वाटतं की पुण्यातले आणि मुंबईमधले क्वचितच अशी लोक असतील ज्यांनी कधी प्रवास केलेला नसेल. त्यामुळे हा प्रवास आपल्यासाठी आहे आणि तो सुरक्षित असायला हवा. छोट्या छोट्या घटनांना दुर्लक्षित करू नका आणि तो दुर्लक्ष कुठपर्यंत येऊन ठेपलेला आहे याचा प्रत्यय जो आहे तो आपण सगळ्यांनीच घेतलेला आहे. त्यामुळे पुढच्या काळात अशा काही घटना होणार नाही ही जबाबदारी आपली आहे. विनीताताई, thank you so much, तुम्ही इथे आलात आणि इतक्या महत्वाच्या विषयावर आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन केलं.
Thank you for taking this up. खरंच हा इतका महत्वाचा आहे आणि तुम्ही लागून ठेवले. Thank you so much.
Thank you.